नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणांवर अश्रूचा अभिषेक, स्वामींचा चमत्कारचा उलगडा. एका मत्स्यमाऱ्याची गोष्ट. विरारजवळ वसई येथे प्रशांत नावाचा एक मत्स्यमाऱ्या स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो akkalkotला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मन पूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे रूप आहे हे प्रशांत मत्स्यमाऱ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेले पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही अशी त्याला खात्री वाटायची. एके दिवशी मत्स्यमाऱ्या आपले जहाज समुद्रातून घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सटन समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून प्रशांत मत्स्यमाऱ्याच आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. प्रशांतचेही धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे स्मरण करून आर्ततेने त्याचा धावा सुरू केला. प्रशांत मत्स्यमाऱ्यात स्वामींचे स्मरण करून आर्ततेने धावा करत बोलू लागला.
है akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ, हे गुरुराया मायबापा, या त्रैलोक्यात एक तुमच्या वाचून कोणी सहाय्य करणारा नाही, माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकर मरणाच्या दरवाजापर्यंत पोचले आहे, हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे.
मत्स्यमाऱ्याचे हे आर्तस्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठून उभे राहिले आणि त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हु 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 असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने, प्रशांत, काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तिथे उपस्थितांना समजत नव्हते आणि इतक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, प्रशांत सुटलास रे बाबा. त्याक्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्याही लक्षात आले नाही. त्याने पाणी चोखून पाहिले तर ते खारट लागले म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, प्रशांतचे जहाज भोवऱ्यात सापडले होते, ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले.
स्वामींच्या बोलण्याचा उलगडा तेव्हा कोणाला होत नव्हता. बरोबर आठ दिवसांनी प्रशांत मत्स्यमाऱ्या आपल्या कुटुंबियांना घेऊन akkalkotात स्वामींच्या दर्शनाला आला. त्याने त्यांच्या चरणांवर अश्रूचा अभिषेक घातला, त्यांना नैवेद्य आणि दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींच्या या चमत्काराचा उलगडा झाला. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.